नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सोडा इनो न वापरता गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आणि तितकाच हेल्दी असा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे आणि घाईच्या वेळेससुद्धा आपण 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवू शकतो. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठा बाऊल घेतलेला आहे. आता ह्या बाऊलमध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे बारीक रवा. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला, एक छोटा टोमॅटो बारीक कट केलेला, त्यानंतर एक छोटी सिमला मिरची तीसुद्धा बारीक कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा इथे मी हळद पावडर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 हिरवी मिरची बारीक कट केलेली, पाव चमचा चिली फ्लेक्स. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला 2 चमचे इथे ताजं दही घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे ताजं दही घेतलेलं आहे. हे दही यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता इथे सगळं साहित्य घातल्यानंतर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही, अशा पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. खूपही एकदम जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो छान असा भिजल्या जाईल. तर इथे 10 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही मिश्रण बघू शकता, छान असं भिजलेलं आहे, रवासुद्धा छान असा फुललेला आहे. तर इथे पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि तेल छान असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण, जी भाजीची पळी असते किंवा चमचा असतो, त्या चमच्याने आपल्याला हे मिश्रण तेलामध्ये घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने घालायचं आणि हलकंसं पसरवून घ्यायचं आहे. आता पॅन जर मोठा असेल तर जास्तसुद्धा घालता येतील, छोटा असेल तर 2-2 काढले तरी चालेल. इथे मी 3 घातलेले आहे आणि आपल्याला खमंग असं हे तळून घ्यायचं आहे. तर बघा, ज्यावेळेस तळल्या जातात त्यावेळेस अलगद असे वरती तरंगायला लागतात. आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे.
चवीला अतिशय छान लागतो हा नाश्ता. अगदी मुले शाळेतून आली आणि भूक लागलेली असती त्यावेळेस चहा केला आणि चहाबरोबर हा नाश्ता अप्रतिम लागतो आणि तितकाच पोटभरीचा सुद्धा आहे. तर असा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही एकदा करून बघा, मुलांना काय सगळ्यांनाच आवडेल एवढा हा टेस्टी नाश्ता आहे. खमंग सोनेरी रंगावर आपण तळून घेऊ. तर इथे बघा उलट पलट करून हा नाश्ता आपण खमंग असा सोनेरी रंगावर तळून घेतलेला आहे. कडेला घ्यायचं आणि एक्स्ट्राचं तेल हे खाली जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे निथळून घ्यायचं आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवते, अतिशय खमंग असं तळलं गेलेलं आहे. आता हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेलं सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपला सोडा इनो न वापरता गव्हाच्या पिठाचा पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. कितीही घाई असली तरी अगदी 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. ह्या नाश्त्याबरोबर आपल्याला तळलेली मिरची किंवा चटणी खायची अजिबात गरज नाही, तुम्ही असाही खाऊ शकता, कारण यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे, त्यामुळे अतिशय टेस्टी आणि पौष्टिक नाश्ता आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही 10 मिनिटात तयार होणारा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.